स्वराज्यरक्षक धर्मवीर संभाजी महाराजांचा विजय असो. तुळापूर येथील भीमा, भामा आणि इंद्रायणी अशा तीन नद्यांच्या संगमावर छत्रपती संभाजी महाराजांचा क्रूरपणे खून करण्यात आला. हिंदवी स्वराज्याच्या इतिहासातला काळा दिवस म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यूदिन. धर्मवीर गडावर एकोणतीस दिवस अनन्वित अत्याचार सहन केल्यानंतर शंभूराजे आणि कवी कलशांना तुळापूर येथील त्रिवेणी संगमावर आणण्यात आलं. अखेर चाळीस दिवसांनी याच ठिकाणी महाराजांनी देह ठेवला. खरं तर तुळापूर हे धर्मवीर गडापासून नव्वद किलोमीटर लांब आहे. मग महाराजांना इतक्या लांब का आणलं गेलं? किंवा महाराजांची समाधी नेमकी कुठे आहे, तुळापूर की वढू बुद्रुक? डोळे फोडले होते, त्वचा सोलून काढलेली होती, नखं अक्षरशः उपटून काढली होती, अधूनमधून भाले खुपसले जात होते, जीभ मात्र तशीच ठेवण्यात आली होती. राजांच्या तोंडून एकदा तरी दयेचा अर्ज येईल या आशेत औरंग्या दिवस काढत होता. मात्र शेवटी मराठ्यांचाच राजा तो, त्या मुखातून फक्त डरकाळीच बाहेर पडत होती. अखेर संयम तुटलेल्या औरंगजेबाने दोन्ही राजकैद्यांना घेऊन तुळापूर येथे प्रस्थान केलं. तुळापुरात आत्ताच्या जागी जिथे समाधी आहे तिथे राजांना तर काहीच अंतरावर कलशांना बांधण्यात आलं. कलशांनी काही दिवस अगोदरच जीव सोडला असं म्हटलं जातं. छत्रपती संभाजी महाराज सुद्धा बदत नाही म्हटल्यावर त्यांची जीभ छाटून आता देहदंड देण्याचे आदेश मिळाले होते. राजांना धर्मवीर गडावरून तुळापुरात नेण्याचं कारण म्हणजे तुळापूरला भीमा, भामा आणि इंद्रायणी या नद्यांचं त्रिवेणी संगम आहे. आता संगमाची जागा म्हणजे हिंदूंसाठी आस्थेचा विषय. या ठिकाणी त्यांच्या देहाचे तुकडे करून संगम घाटावर फेकण्यात आले होते. तुम्ही जर निरीक्षण केलं तर महाराजांना जिथे कैद झाली तिथे शास्त्री, गडगदी आणि जयगड नदीचा त्रिवेणी संगम होता. जिथे त्यांच्यावर अत्याचार झाले त्या धर्मवीर गडावर भीमा आणि सरस्वती या नद्यांचा दुहेरी संगम होता. आणि जिथे त्यांचा खून केला गेला तिथे भीमा, भामा आणि इंद्रायणी या नद्यांचा त्रिवेणी संगम. हा दुर्दैवी योगायोगच म्हणावा लागेल. या त्रिवेणी संगमावर महाराजांच्या देहाचे तुकडे टाकल्यानंतर त्याला कोणीही हात न लावण्याचे फरमान काढण्यात आले होते. आजूबाजूला जवळपास दीड दोन लाखांचा औरंगजेबाचा सैनिकी तळ होता. त्यामुळे कोणीही इच्छा असूनही ते देहाचे तुकडे एकत्र करावे अशी हिंमत करत नव्हते. मात्र जनाई परिटीने हिंमत करून ते तुकडे एकत्र करून संगमाच्या पलीकडे वढू बुद्रुक गावात आणले. तिथे मोठ्या हिमतीने शिवले देशमुख कुटुंबियांनी हे अवयव शिवले. महार समाजाच्या बांधवांनी आपल्या जमिनी अंत्यसंस्कारासाठी पुढे केल्या. महाराजांना अग्नी देण्यात आला. ही बाब कळताच या शूरवीरांना औरंगजेबाने मारून टाकलं असं म्हटलं जातं. या शूरवीरांच्या समाधी त्याच ठिकाणी आहेत. पुढे शंभूपुत्र शाहूराजे यांनी वढू बुद्रुक येथे येऊन संभाजीराजांची समाधी बांधून घेतली.
त्यामुळे महाराजांची समाधी ही वढू बुद्रुक येथे असून महाराजांनी जिथे देह ठेवला त्या श्री क्षेत्र तुळापूर येथे समाधी वजा स्मारक उभारण्यात आलं आहे. या दोन्हीही जागा रयतेसाठी तितक्याच प्राणप्रिय आहेत. या शक्तिस्थळांना नक्की भेट द्या. जय शंभूराजे.
कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा ही नम्र विनंती.